तांब्यात आहे की पुढं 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 किटली पशी. किटली कुठं आहे किटली? किटली आहे रे वागा. किटली पशी रा. किटली तुझ्या ताटाय पुढं तांब्या आहे की नाही? ताटाय पुढं मोठा तांब्या. हे काय आहे? नमस्कार, रामकृष्ण हरी. आज डोळं लय लाल झालं, कारण रात्री पण उशीर 11 वाजेपर्यंत जागे होते. परत सकाळी पण लवकर उठून 5ला उठून स्वयंपाक बनवला, देवाला बोणं करायचं होतं ना ताट. तर डोळं बघा कसं झालं तर लाल लाल भडक. हे बघा मस्त जास्त उन्हान हे जत्रेला, त्यामुळं डोळं पूर्णपणे लाल झालं तर आणि असं झाकून ठेवावं वाटायला लागलं डोळं. काय करायचं? बोला. झालं का नाही जेवण? झाले का जेवण? नाही दादा, जेवण झाले, अजून बसलोय.
आमच्या मुलाला कोणी लागत नाही खेळायला, स्वतःच खेळतो एकटं. कारण त्याचा जोडीदार तिकडं शाळेला आहे ना, त्यामुळं एकटंच खेळते. वाटे आणून ठेवलं इथं आणि खेळायला. आज यात्रेतून गाडी आणली ना, मामाने दिली त्याला गाडी गिफ्ट. बर. मालक कुठे गेलेत? मालक देवाला गेलेत, देवाला. जत्रा करून आलो, आता दुसऱ्या देवाला गेले तो. गर पवार बोला. कुठली यात्रा करून आलात तुम्ही? हुन्नूरची बिरोबाची यात्रेला गेलतो. म्हणजे आज अमावस्येला मोठी यात्रा भरते ना तिथं गेलेलो. मंगळवेढा तालुक्यामध्ये येते हुन्नूर, सोलापूर जिल्हा येतोय, तिथं आहे बिरोबा देवस्थान, तिथे गेलेलो. म्हणजे आमच्या माहेरचं दैवत आहे ते. नीट ठेव पुढची, आता ठेव सकाळच्या आणि खेळायची. ठीक आहे, बरं. तुम्ही कुठून आहात? मुला गाडी घरात ठेव जा, नीट वर ठेव जा, तिथं जात्यापाशी ठेव जा, नीट व्यवस्थित राहत्या.
नाही.
सुरेखा पवार, हाय ताई, कशी आहेस? गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
डाली नीट होत्या नाही.
हो ताई, तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
तुम्ही कशा आहात?
थंड ठेव.
हम्म.
खाली खाली खाली.
नीट ही कर. आज फिरत्या बघू, मातीतनं चालत्या बघू तुझी गाडी. चाल, हातान धरून चालवाय असते, तसं चालत असत्या. अर पळते गिर पुढं.
हां, मुलाला मामान गाडी आणल्या त्याच्या. हे बघा, असली मामान गाडी दिल्या त्याला.
मोठी.
मोठी लाट कार गाडी घेऊन दिल्या. हां मामान. तुमच्याकडे मेंढ्या पण आहेत का? हो. हे बघा आमच्या मेंढ्या. रामकृष्ण हरिताई. हो, रामकृष्ण हरिदादा, तुम्हाला पण. कशा आहात?
दोन चार नऊ दोन चार टाकले.
आमच्या मुलानं कार गाडी लावली वाड्याच्या समोर. हम्म. मस्त. तुम्ही सर्व? आम्ही पण मस्त आहे.
कोणादे?
गाडी आमच्या आदर्शची गाडी आहे ती.
ही आणि ही एकदा दोन गाड्या मोठ्या.
ती दोन गाड्या सेम तसलीच गाडी आणल्या रे मावशीने आणलेल्या सारखी.
नाही, दोन गाड्या.
आत्यानं आणलेल्यासारखी.
अचान अंदाला तांदलीच आहे.
चांगली होती.
सकाळ मोली अदेन.
मोडली गे दादान मोडली दादान तो.
नाही नाही, वर तापलाला तापल खेळून डाली वरून.
कुठं वर?
मोली.
आद्यान मोडली. बर.
अद्यान.
कोण सांभाळतंय?
गोळा.
कोण सांभाळतंय? आम्हीच सांभाळतो दादा.
नाही डाली गेली तिकडं.
आम्हीच ह्याची उठाठेव करतो. व्हिडिओमध्ये बघित नाही का तुम्ही? गणेश पवार दादा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय ना?
नाही.
व्हिडिओ आहेत की माझे.
तुम्ही
जरी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील यासाठी.
नाही.
खुर्ची आण, आण खुर्ची. तिथला इथं इथं ठेवू, इथं इथं आणून ठेवून तू पण बस खुर्चीवर जा.
लागे. नाही.
आण जा, जा.
नको.
आण जा र.
दोन वाट्यावर पाडी तुला मारीन पडी.
हो ग. मुला, आणली खुर्ची, खुर्ची आण. काय आज गरम व्हायला लागलेलं आहे, काय कळना झाले. वारच सुटणं झाले, आभाळ पण आले.
कोणाला येतं?
पावसाचं चार थेंब पडतात आणि परत गरम होते.
तुमच्या गावात लय बार आलोय. अरे बापरे! बर, तुमचं गाव कोणतं आहे दादा? गणेश, तुमचं गाव कोणतं आहे? आमच्या गावात लय वेळा आलाय तर तुमच्या गावाचं नाव काय सांगा.
दाली
ताई, मेंढ्यामध्ये जावळी आहे का? लक्ष्मण हो, आहेत ना. दोन तीन तीन लावरी आहेत जावळी. एक एक जावळं लावार आहे, पांढरं तेवढं आहे वाटतं. ही पण कातरलेलीच आहे. आता वाढले तिला केस. जालना माझं गाव, शिरूरला जातानी जतवरून जातोय. बर, जालन्यातून. शिरूर गाव नेमकं कुठं आहे हो? मलाच माहिती नाही शिरूर. जतवरून जाताय का? बरं. जावळी लाहोर एका काय आहे वाटतं, म्हणजे बिना कातरलेली. आणि दुसऱ्या नाही, दोन कातरलेत वाटतं. बिना कातरलेली एक आहे, एकदम मोठ, अजिबात नाही कातरलेली. ते छोट्याशा त्या ते दोन तीन लाहुरे आहेत, ते छोट्याशा आहेत त्या, म्हणजे आता 4-5 महिने झाले असतील त्यांना. आमच्या राधा गोदा बघा, मी परवा व्हिडिओ टाकलेला ना. मेंढ्या बंदिस्त होऊ शकतात का? हो, होऊ शकतात ना. हो दादा, मेंढ्या बंदिस्त होऊ शकतात. विनोद गिरे, रामकृष्ण हरिताई. बोला दादा, काय चाललंय? तुमच्या पण कमेंट्स भारी असतात बरं का. Thank you बरं का दादा.
बंदिस्त पण होऊ शकतात. आता तुम्हाला बंदिस्त मेंढीपालन मी एका ठिकाणी जाणार आहे, म्हणजे माझ्या माहेरीच जाणार आहे, तेव्हा तुम्हाला एक लॉंग व्हिडिओ बनवून टाकतेच. तोपर्यंत आमचा आहे तो म्हणजे आमचं एकदम साधं आणि सिंपल मेंढीपालन आहे बंदिस्त. कारण आम्ही ह्या जनावरांना केलं तर आपल्या माणसा पण जास्त राहणीमान काय काय लोक करतात, पण आपल्याकडे तेवढं बजेट नाही ना, त्यामुळं आम्ही छोट्यातूनच. कशाबद्दल धन्यवाद देता आहेत ताई? व्हिडिओला चांगल्या कमेंट करता आणि व्हिडिओ बघता म्हणून धन्यवाद. कोंडीबा महाराज मठ कर्नाटकमध्ये शिरूर गाव आहे. अहो, कोंडीबा महाराजचा मठ कर्नाटकमध्ये नाही, शिरडोनमध्ये हो, शिरढोणमध्ये. बंदिस्त मेंढ्या किती आहेत तुमच्या माहेरी? अहो, आमच्या माहेरी मेंढ्या 150, 150 का 200 मेंढ्या, 150 मेंढ्या, 150 मेंढ्या बंदिस्त केल्यात त्यांनी. पण आता मी गेले नाही त्या मेंढी. तुम्ही जातात का तिथे? हो, जाते ना दादा. थांब बाबा, चला हातरते तुला. आज सध्या घरी आहेत की रानात? आमचा आदर्श एक हातरून कर म्हणायला लागलाय अंगणात, त्याच्यासाठी करते अगोदर. दादानो, मोबाईल थोडासा गरम झालाय, एक 5 मिनिटानंतर. हाय बा, नमस्कार. टोमलेवाडीचा सप्तोबा किती लांब आहे तुमच्यापासून? सत्तोबा कोणचा काय माहिती नाही हो मला पण दादा. बोला, मग अशी मोबाईल गरम झाल्यामुळे बंद करून ठेवलेला, आता ओपन केलाय. मोबाईलला पण लोड लागतोय ना, त्यामुळं जागेवर हँग व्हायला लागलाय आता.
आणि मोबाईल कमी रॅमचा असल्यामुळं पण गरम होतो हो, असा आहे. साधा सिंपल मोबाईल आहे. हाय सचिन जोशी, हाय बोला. कुठून शेतस? अशोक भामरे. वरून.